मित्रांनो, आपला पहिला व्हिडिओ शूट झालेला आहे आणि त्याचनंतर आपण आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय. शिरवळपासून जवळच असणारं अजून एक सुंदर असं ठिकाण पांडवदरा, पांडव लेणी म्हणतात. शिरवळपासून एक चार पाच किलोमीटर अंतरावर असणारं अजून एक सुंदर असं ठिकाण त्याच तुम्हाला दाखवणार आहे. तर जयंत आणि मी दोघंही असणार आहोत. तुम्हाला छानसे शॉर्ट्स सुद्धा पाहायला मिळणार आहेत. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर ते लाल बटन दिसतंय सबस्क्राईबचं, त्याला क्लिक करा आणि त्याच्या बाजूची बेल आयकन सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. आणि बेल आयकन दाबल्यामुळे तुम्हाला आपले जे येणारे व्हिडिओ आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला, पुण्याकडून आल्यानंतर हा आपल्याला पुणे सातारा रोड जो आहे, हायवे आहे, त्याच्याबरोबर आल्यानंतर शिरवळच्या अलीकडे अर्धा किलोमीटर आधीच आपल्याला हा लॉकिम फाटा म्हणून एक फाटा फुटतो. तर तुम्हाला समोर अशी मोठी अशी उंच इमारत पाहायला मिळते. तर इथे तुम्हाला काही बोर्ड दिसतील, ए सी जी जी कंपनी आहे त्या कंपनीचे, मग त्या इकडे आहेत, मग त्या बाजूने आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. हायवेपासून जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर पुढं आल्यानंतर आपण या ठिकाणी पोहोचतो. इथं आपल्याला येतानाच हा मोठासा टॉवर दिसतो, जो आपल्याला हायवेवरून सुद्धा दिसतो. त्या टॉवर म्हणजे ती फिनोलेक्स कंपनी. त्याच्या बाजूनच आपल्याला सरळ रस्ता जसा पुढे येतो, तिथं आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक कच्चा रोड लागतो. हा सरळ रोड पुढे सुद्धा जातो, पण इथे एक तुम्हाला एक कच्चा रोड दिसेल. या कच्च्या रोडनं आपल्याला उजवीकडे वळायचं आहे आणि समोर आपल्याला त्या पांडवलेण्या दिसतात, तर तिकडे आपल्याला सरळ जाता येतं. त्या कच्च्या रोडनं आपण जवळजवळ एक ते दीड किलोमीटर आपण पुढं आलो. बराच कच्चा रोड आहे, त्यामुळे येताना जरा जपून यावं लागतं. आणि तुम्ही आल्यानंतर तिथं खाली गाड्या लावू शकता, पण ज्यांना व्यवस्थित गाडी चालवता येते तिथून तुम्ही इथून सरळ वरती असं येऊ शकता. इथे सुद्धा तुम्ही टू व्हीलर लावू शकता, फोर व्हीलर वरती येऊ शकत नाहीत. फोर व्हीलर तुम्ही खालीच लावायचे आहेत. आणि इथं आल्यानंतर आपण आता गाडी इथं लावली आहे. समोरच आपल्याला त्या पांडवदऱ्यातल्या लेण्या आपल्याला इकडे पाहायला मिळतात. आणि त्याच्याबरोबर तुम्ही जर उजवीकडे पाहिलं, तुम्हाला मी दाखवतो, इथे सुद्धा काही अशा लेण्या आहेत ज्या खोदण्याचा प्रयत्न केलेल्या आहेत, पण त्या अपूर्ण अशा लेण्या आपल्याला इकडे पाहायला मिळतात. आणि आपल्याला इथूनच सरळ वरती पायवाट गेलेली आहे, या पायवाटेनं सरळ आपल्याला वरती लेण्याकडे जाता येतं. तुम्हाला आजूबाजूचा परिसर माझ्या मागचा दिसत असेल, हिरवळ खूप कमी आहे आणि आजूबाजूला सगळा असा वनवा पेटवलेला आहे. तुम्हाला इकडे सगळं दिसतो, सगळा असा वनवा पेटवलेला आहे आणि त्याच्यामुळं खरंच खूप वाईट वाटतं हे पाहताना, कारण आपल्या निसर्गाचा, या निसर्गाचा, प्राण्यांचा ऱ्हास होतो या गोष्टीमुळं, त्यांना खूप त्रास होतो. तर कृपा करून असा वनवा वगैरे कुठेही पेटवू नका. त्यामुळं तुम्ही इथे बघता आत्ता सावलीसुद्धा नाही आहे, आम्ही चाललो आहे तिकडे, तेव्हा तुम्हाला दिसेल वनव्यामुळं झालेलं नुकसान, झाडं जळून गेलेली आहेत. पाचच मिनटं आपण चालत आल्यानंतर आपण या ठिकाणी पोचलो आहे आणि आपल्याला आता लेणी आपल्याला दिसायला चालू झालेत आणि इकडे पण आहेत, पुढंसुद्धा आहेत, तिकडेसुद्धा पुढं पुढं तुम्ही पाहू शकता. जास्त वेळ लागत नाही इथे यायला, गाडी लावल्यानंतर पाच मिनिटामध्ये आपण इथं पोहोचू शकतो. आणि पहिली लेणी आपल्याला इथं दिसायला चालू आहे. तर तुम्हाला अशा बऱ्याच लेण्या आहेत, एक दोन तीन आणि पुढं अशा लेण्या आहेत, त्या आपण पुढे पाहूयात. पहिल्यांदा आपण सुरुवात करूयात इकडच्या लेण्यांपासून. इथं आपल्याला ही पहिली लेणी किंवा पहिली खोली आपण म्हणू शकतो. इथं तुम्हाला अखंड कातळामध्ये खोदलेली ही लेणी खोली आपल्याला इकडे पाहायला मिळते, तुम्हाला इकडे दिसेल. आणि इकडे असं बसण्यासाठी जागा केलेली तुम्हाला इकडे पाहायला मिळते. इथली भिंत आहे ती पडलेली आहे असं दिसतंय. आपण इथूनच आता पण आपण आत जाऊयात, कारण इकडून सुद्धा येण्यासाठी हा रस्ता आहे आतमध्ये येण्यासाठी. बाहेरच आपल्याला कासवाची मूर्ती इकडे पाहायला मिळते आणि समोरच तुम्हाला दिसेल हा मोठा असा स्तूप आणि त्याच्याबरोबर समोर शिवपिंडसुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळते. दोन तीन शिवपिंड आहेत आणि गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा तुम्हाला इकडे दिसते. तिथून थोडंसं आपण पुढं आल्यानंतर आपल्याला त्याच्या बाजूलाच अजून एक लेणी पाहायला मिळते, अजून एक खोली अशी मोठी पाहायला मिळते. तुम्हाला इथे बऱ्याच खोल्या दिसतील या ठिकाणी. आठ खोल्या तुम्हाला अशा या पूर्ण ठिकाणी पाहायला मिळतात. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला झोपण्यासाठी असं आसन दिसेल आतमध्ये. आणि यासुद्धा अखंड कातळामध्ये कोरलेली मोठी अशी ही लेणी, गुहा, खोली आपण म्हणू शकतो. त्याच्यात थोडंसंच पुढं आपण आलो की आपल्याला ही चौथी लेणी पाहायला मिळते.
इथे सुद्धा इथली ही भिंत तुम्हाला दिसेल, ही पडलेल्या अवस्थेतील तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे इकडे सुद्धा असं बसण्यासाठी आसन, झोपण्यासाठी आसन आहे. आणि इथे सुद्धा एक त्याच्या आतमध्ये एक छोटी खोली आहे आणि इथे सुद्धा तुम्हाला थोडासा अंधार दिसेल. आपल्याला इकडे असेल काही अशा अर्धवट खोदलेल्या लेण्यासुद्धा आहेत. आणि इकडे आपल्याला अजून पाहायला मिळतं की इकडे सुद्धा आतमध्ये असं कुंड आहे, इथं पाणी असणार आहे. इथं सुद्धा खोदलेलं आहे पाण्यामध्ये. ह्या सुद्धा लेण्याच आहेत असं दिसतंय, पण ते नक्की कळत नाही. तर आतमध्ये पूर्णपणे असा हा कुंडाचा भाग आहे असं दिसतंय. इकडून आपण बाहेर पडू शकतो, तुम्हाला इकडे दिसेल. इकडून असा सगळा हे आलेलं आहे, हे अखंड असं आहे, म्हणजे तुम्हाला इकडे सुद्धा पाहायला मिळतं. आणि इकडे सुद्धा हे असं खोदलेलं तुम्हाला दिसेल. इकडून आपण वरती जाऊ शकतो, पण इकडे थोडी अडचण आहे, त्यामुळे इकडे आलं तर काळजी थोडीशी घ्यावी. या खोलीच्या बरोबरच थोडंसं पुढं आलो की इथे सुद्धा आपल्याला खोदलेलं दिसेल. तुम्हाला आता चूल वगैरे केलेली दिसते, त्याचे कोण येणारे भाविक असतील. आणि इथं असं भिंतीवर असं कोरलेलं तुम्हाला एक शिल्पसुद्धा छोटंसं पाहायला मिळतं. आणि याच्याबरोबर थोडंसं अजून पुढं आलो की आपल्याला इकडे सुद्धा काही खोल्या पाहायला मिळतात, ज्या वरती कातळमधल्या आहेत. ही सुद्धा एक खोली आहे जी छोटी आहे आणि त्याचबरोबर इकडे एक मुख्य खोली आहे. तिथं तुम्हाला आतमध्ये आता गुलाल वगैरे सगळं पाहायला मिळेल. इकडे आतमध्ये तिकडं देव वगैरे ठेवलेले तुम्हाला इकडे पाहायला मिळतील. हे अशा दोन खोल्या आहेत, इकडे एक आणि इकडे एक. या लेणीपासून थोडंसं आपल्याला पुढं जायचं आहे आणि पुढं काही लेणे आहेत, त्या पाहण्यासाठी जातानाचा रस्ता थोडासा असा तुम्हाला डेंजर दिसू शकतो, म्हणजे अवघड आहे, कारण एकदम कड्यावरून जावं लागतं. त्यामुळे जेवढी काळजी घेऊन जाता येईल तेवढं जावं. इथं तुम्हाला धरण्यासाठी असे रेलिंग खांब दिलेले आहेत लोखंडी, तर त्याला धरून तुम्ही व्यवस्थित उतरून जाऊ शकता. इथून जाताना थोडंसं खूप जपून जावं लागतं. आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला दिसेल इथून पूर्णपणे पाण्याचा प्रवाह असणार आहे, धबधबा असणार आहे. खाली हा ओढा आहे, पूर्णपणे दरी आहे. आणि इथून जाताना थोडंसं जेवढं जपून जाईल तेवढं चांगलं आहे.
तिथून तसंच पुढं आलो की आपल्याला अजून इकडे काही लेण्या पाहायला मिळतात. इकडे सुद्धा एक लेणी आहे जी एक छोटी लेणी आहे, जे तुम्हाला ही दगडातली अजून एक कातळात खोदलेली लेणी इकडे पाहायला मिळते. आणि त्याच्या बाजूला सुद्धा अजून एक लेणी पाहायला मिळते जी अशी अर्धवट अशी खोदलेली लेणी आपल्याला इकडे दिसते. त्या खोलीपासून पुढं आल्यानंतर आपल्याला इकडे अजून काही लेण्या खोल्या पाहायला मिळतात. इकडे सुद्धा एक लेणी दिसते, खूपच अडचण आहे. आणि त्याचबरोबर इकडे तुम्हाला हे दिसेल की एकदम झाडाच्या मुळाच्या खाली बरोबर असणारी अजून एक खोली आपल्याला पाहायला मिळते. ही सुद्धा बरीच मोठी अशी लेणी आहे, खोली आहे, खूप मोठी, म्हणजे आत्तापर्यंत पाहिलेल्यापैकी सगळ्यात मोठी अशी ही लेणी आपण म्हणू शकतो. आणि तुम्हाला इथं खोदलेलं दिसेल. इथं अशा मोठा असा एक खोली आहे आणि इकडे अशा भिंती करायचा प्रयत्न केला पण आता त्या दिसत नाही आहेत कारण त्या पडलेल्या अवस्थेतील असतील. आणि पावसाळ्यामध्ये इथं पूर्णपणे पाणी असणार आहे, कारण इथं सगळे तुम्हाला दिसतं चिखल असा होऊ शकतो. इथं म्हणजे प-, सगळी माती दिसते तुम्हाला. आणि इथून ही अशी मोठी सुंदर अशी लेणी आपल्याला इकडे पाहायला मिळते. या शेवटच्या लेणीच्या थोडंसं पुढं पाहिलं की आपल्याला ही दरी दिसते आणि त्या दरीच्या बरोबर समोरच तिकडे आपल्याला काही लेण्या पाहायला मिळतात, ज्या मी तुम्हाला सर्वात सुरुवातीला दाखवल्या होत्या, ज्या अर्धवट राहिलेल्या खोदलेल्या लेण्या आहेत त्या आपल्याला तिकडे खाली पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण खूप सुंदर अशा छानशा कातळामध्ये, अखंड कातळामध्ये खोदलेल्या सुंदर अशा लेण्या पाहिल्या. याला इथले स्थानिक लोक पांडव लेणी, पांडवदरा असं बोलतात. आणि खूप सुंदर अशा लेण्या आहेत. पावसाळ्यामधलं इथलं वातावरण खूपच निसर्गरम्य असणार आहे आणि आपण उन्हाळ्यामध्ये आलो त्यामुळे तुम्हाला असा हा परिसर दिसतोय, पण खूप सुंदर असं ठिकाण हे तुम्हाला पाहायला मिळतं आणि जवळ असल्यामुळं काहीच प्रॉब्लेम येत नाही त्याला, तुम्ही लगेच इथंपर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन दिसतंय त्यालाही नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे सुंदर छानसे ऐतिहासिक नवीन नवीन ठिकाणाचे व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. आणि इथपर्यंत कसं पोहोचायचं तो मार्ग मी माझ्या व्हिडिओमध्ये तर दाखवलेला आहेच, त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तरपणे पाहायला मिळेल. तर आम्ही दोघं जयंत आणि मी तुमची घेतो रजा. जय महाराष्ट्र. आपला आता शूट तरी बाकी होतं व्यवस्थित, फक्त आता ड्रोन शॉट आले की अजून हां
व्हिडिओ आपल्याला अजून पाहिजे, कमीत कमी दहा एक व्हिडिओ तरी पाहिजे.
फ्रिक्वेन्सी म्हणजे व्हिडिओची फ्रिक्वेन्सी वाढवायला लागेल आपल्याला. ड्रोन शॉट्स आणि हे
हा वाढवायला लागणार, पण कसं होतंय, होऊन जात नाही ना सगळं.
ते एकदा आले आपले ड्रोन शॉट्स वगैरे आले की आपल्याला मग बाकी टेन्शन नाही.